ज्याची अनेक उदाहरणं आपण रोज टीव्हीच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून बघत असतो. काही परप्रांतीयांची दादागिरी सुद्धा वाढताना आपल्याला दिसते, दिसते की नाही? परवाच कुठल्या तरी दुकानात मी मराठी बोलणार नाही, तुम्हाला काय करायचं ते करून घ्या, मैं मराठी नाही बोलूंगा, जो उखाडना उखाडलो, अशा पद्धतीची भाषा वापरणारे काही लोक होते. कल्याणला मराठी माणसाला मारहाण करणारे काही लोक होते. काही सोसायट्यांमध्ये जाणीवपूर्वक मराठी माणसांवर दादागिरी करणारे काही लोक आहेत. मला त्यांना एकच सांगायचं आहे, त्यांच्या भाषेत समजेल अशाच भाषेत सांगतोय, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महाराष्ट्र सैनिकांनी हमने काम करने का तरीका बदला है, हमारे तेवर नहीं बदले हैं, हे त्यांनी लक्षात ठेवायचं. त्याचबरोबर या मुंबईची वाट लावणाऱ्या कंत्राटदारांना सुद्धा सांगतोय, ज्या पद्धतीने तुम्ही या रस्त्यांची वाट लावताय सगळीकडे, खड्ड्यात बसवून बसवून मारू एकेकाला, मग बोलू नका आम्हाला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महाराष्ट्र सैनिकाच्या नादाला नाही लागायचं. कोणतरी येतो मुंबईत, घाटकोपरची भाषा ही गुजराती आहे, महाराष्ट्राची मुंबईची भाषा ही मराठीच आहे, हे इथे येणाऱ्यांनी लक्षात ठेवायचं. दुसरी कुठलीही भाषा नाही, मराठीच. आणि मग आमच्याबद्दल बोलायला सुरुवात करतात. मध्यंतरी आता आपला जो गुढीपाडव्याचा मेळावा होणार होता, त्या मेळाव्याच्या वेळेला आपल्या एका कार्यकर्त्यांनी उत्साहाच्या भरात सन्माननीय बाळासाहेबांचा फोटो लावला. एक त्याची भावना असेल, काय असेल, त्यांनी लावला. तर लगेच आता बाळासाहेबांशिवाय काही पर्याय कोणाला उरलेला नाही, इति उद्धव ठाकरे. एक कोणीतरी फोटो लावला तर एवढं म्हणायला लागलं उद्धव ठाकरेंच्या.